मी आता चार वाजेनंतर अध्यक्षांचा निर्णय आल्यानंतर अधिकृत निर्णय आल्यानंतर मी आपल्याला समोर भाष्य करेन आणि आपल्याला आमची भूमिका आम्ही सांगू परंतु मी एवढंच सांगतो की शिवसेना पक्ष म्हणून आम्हाला अधिकृत मान्यता या ठिकाणी निवडणूक आयोगाने दिली धनुष्यबाना सिम्बॉल निवडणूक आयोगाने आम्हाला दिला आणि शिवसेना अधिकृत पक्ष हा आम्हाला निवडणूक आयोगाने दिलेला आहे बहुमताच्या जोरावर मेजॉरिटी असल्यामुळे लोकसभा सॉरी विधानसभा विधानसभेमध्ये सदुसष्ट पर्सेंट बहुमत आमच्याकडे आहे आणि लोकसभेमध्ये पंच्याहत्तर टक्के बहुमत आमच्याकडे असल्यामुळे निवडणूक आयोगाने पूर्णपणे आमच्या आम्हाला अधिकृत शिवसेना पक्ष म्हणून रेकग्नाईज केलं आहे सिम्बॉलही आम्हाला दिलेला आहे त्यामुळे मला वाटतं त्याचबरोबर काही लोक फिक्सिंग त्यामध्ये मॅच फिक्सिंगचा आरोप करतात आता मॅच फिक्सिंग म्हणजे काय म्हणजे त्यांचे आमदार विरोधी पक्षाचे लोक मग अध्यक्षांच्या कॅबिनमध्ये जेवत होते ते काही आम्ही त्याच्यावर आक्षेप घेतला का असा कुठलाही आता त्या दिवशी अध्यक्षा माझ्याकडे आले ते अधिकृत त्यांच्या वाहनातून आले अधिकृतपणे आले रात्री लपून आले नाहीत दिवसाच्या उजेडामध्ये आले आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये जे काम सुरू आहे कोस्टल हायवेचं मरीन ड्राईव्हचं मी स्वतः विजिट केली होती आणि काही विषय जे आहेत त्यांच्यामध्ये आमदार आहेत आणि आमदार आहेत त्यामुळे त्यांचे जे काही मतदारसंघातले असतील इतरही काही विषय होते आणि अधिकरा अधि अधिकाऱ्यांच्या सोबत ऑफिशियल बैठक झाली लपून छपून बैठक झालेली नाही त्यामुळे जे लोक सोहळाच्या मनात चांदणं असतं लपून छपून बैठका करणाऱ्या अंधारामध्ये आम्ही त्या करत नाही आमचं काम अगदी स्पष्ट असतं त्यामुळे ते त्यांच्या बोलण्यामध्ये काही तथ्य नाही जेव्हा त्यांच्या बाजूने निकाल लागतो ती संस्था चांगली असते जेव्हा त्यांच्या विरोधात निकाल लागतो त्या संस्थेवर मग निवडणूक आयोग गा असेल हायकोर्ट असेल सुप्रीम कोर्ट असेल यांच्यावर टीका करण्याचा प्रयत्न किंबहुना टीका करण्याचे प्रकार अनेक वेळा त्यांनी सांगतो मेरिटवर या सर्व मेरिटवर अध्यक्ष महोदयाने आमच्या बाजूने निकाल दिला पाहिजे मेरिटवर निकाल दिला पाहिजे कारण पक्ष आम्ही आहोत धनुष्यबान आमच्याकडे आहे आणि सुप्रीम कोर्टाने देखील या सरकारला जेव्हा राज्यपाल महोदयांनी बोलावलं ते जे घटनाबाह्य घटनाबाह्य सरकार म्हणतात त्यांना मी सांगू इच्छितो घटनाबाह्य ते लोक आहे कारण सुप्रीम कोर्टाने देखील आपल्या निकालामध्ये निवडणूक आयोगाने देखील आपल्या निकालामध्ये म्हटलेलं आहे की त्यावेळेस पूर्व मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिल्यामुळे या सरकार अस्तित्वात नव्हतं आणि आमच्याकडे चाळीस प्लस दहा पन्नास आणि भारतीय जनता पक्षाचे एकशे सहा असे एकशे चौसष्ट लोक जी, जी मेजॉरिटी आमच्याकडे होती आणि मुख्यमंत्री म्हणून जेव्हा मतदान झालं तेव्हा एकशे चौसष्ट विरोधात नव्याण्णव म्हणजे बहुमताचं सरकार आहे आणि मग असं बहुमताचं सरकार असताना सुप्रीम कोर्टाने देखील गव्हर्नरने जे आम्हाला आमंत्रित केलं ते जस्टिफाय केलेले त्यांच्या ऑर्डर मध्ये हे दोनशे चार पॅरा दोनशे पाच पॅरामध्ये हे जरा जे अकलेचे तारे हे करतायत पाजळतायत ते जे आरोप करतायत त्यांनी जरा हे वाचावं आणि नंतर बोलावं राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका